नमस्कार, मी Shukleshwar बढे आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर नमस्कार बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की राज्य शासनाने धनगर समाजाच्या कल्याणासाठी कोणकोणते निर्णय घेतले होते. तर मी राज्य शासनाच्या विविध निर्णयांची माहिती आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहे. तर धनगर समाजाच्या कल्याणासाठी, धनगर समाजाच्या विकासासाठी कोणकोणते निर्णय घेतले आहे, त्यापैकी एक जो निर्णय आहे तो निर्णय मी तुम्हाला आज येथे काय करणार आहे, समजून सांगणार आहे. तत्पूर्वी जर आपण या चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेवटी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग बघूया आपण शासनाचा निर्णय. हा आहे शासनाचा 7 ऑगस्ट 2019चा निर्णय. तुम्ही जर येथे बघत असाल तर या ठिकाणी तुम्हाला सर्व काही समजून येईल. आदिवासी विकास विभागाअंतर्गत अनुसूचित जमातीसाठी सुरू असलेल्या योजनांच्या धर्तीवर धनगर समाज बांधवाच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम राबवणे. कधी घेतलेला आहे बघा, 7 ऑगस्ट 2019 या वर्षी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासन विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास वर्ग आणि विशेष मागास प्रवर्ग कल्याण विभाग शासन निर्णय क्रमांक CBC 2019 प्रक्र 121 मा व क या पद्धतीने. तर येथे प्रस्तावना देण्यात आलेली आहे. तर आपण प्रस्तावना वाचू. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणी संदर्भात माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली माननीय मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक 2 मार्च 2019 रोजी सह्याद्री अतिथीगृह, मलबार हिल, मुंबई येथे संपन्न झाली. सदर बैठकीच्या इतिवृत्तातील अनुक्रमांक 1 येथे नमूद मुद्द्याच्या अनुषंगाने धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्याच्या अनुषंगाने Tata Institute of Social Sciences या संस्थेने दिलेल्या अहवालावर महाअभिवक्ता यांचे अभिमत घेऊन आरक्षणाबाबत निर्णय होईपर्यंत अनुसूचित जमातीसाठी ज्या योजना आदिवासी विभागामार्फत सुरू आहे त्या सर्व योजना धनगर समाजाला लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. अशा पद्धतीची ती एक प्रस्तावना आहे. त्यानंतर बघा दुसरा पॉइंट, सन 2019च्या माहे जुलै मधील अर्थसंकल्पीय अधिवेशनात माननीय मंत्री वित्त व नियोजन यांनी केलेल्या अर्थसंकल्पीय भाषणातील बाब क्रमांक 74 अन्वये आदिवासी विकास विभागाअंतर्गत आदिवासी समाजाच्या उन्नतीकरिता ज्या योजना राबवल्या जातात त्याच धर्तीवर धनगर समाजाच्या विकासासाठी विविध 22 योजना राबविण्याचा शासनाचा मानस असल्याची घोषणा करण्यात आली आहे. सदर घोषणेची अंमलबजावणी करण्यासाठी सन 19-20 या आर्थिक वर्षासाठी 1000 कोटी, हा मुद्दा खूप गाजत आहे बघा, 1000 कोटी एवढा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे असे विधिमंडळात घोषित करण्यात आले आहे. सदर घोषणे अनुलक्षून 2225 E 821 व 2225 E 937 या दोन लेखा शीर्षाखाली प्रत्येकी रुपये 250 कोटी याप्रमाणे एकूण 500 कोटी एवढा निधी अर्थसंकल्पित करण्यात आला आहे. उक्त पार्श्वभूमीवर आदिवासी विकास विभागाच्या योजना जशाच्या तशा धनगर समाजाला लागू करण्याबाबत माननीय मंत्री विजा भज इमा व विमा प्र कल्याण यांच्या अध्यक्षतेखाली 8 जुलै 2019 तसेच 17 जुलै 2019 रोजी संपन्न झालेल्या बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांसमवेत सविस्तर चर्चा करण्यात आलेली आहे. या चर्चेदरम्यान खाली नमूद योजनांचा लाभ विविध प्रशासकीय विभागांच्या चालू योजनांद्वारे भटक्या जमाती क प्रवर्गातील लाभार्थ्यांना, पात्र लाभार्थ्यांना मिळत असल्याचे निदर्शनास आले आहे, असं यांनी सांगितलेलं आहे. काय काय आलंय बघा. तर भटक्या जमाती क प्रवर्गातील घटकांना लाभ मिळत असलेल्या योजनांचा तपशील, धनगर समाजासाठी सुरू असलेल्या योजना कोणकोणता लाभ मिळत आहे. शेतकऱ्यांना वीज पंप व तेल पंपाचा मोफत पुरवठा हा लाभ धनगर समाजाच्या लोकांना मिळत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे तुम्ही ठरवा कितपत मिळत आहे कितपत नाही. शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी कृषी क्रांती योजनेअंतर्गत 100% अनुदान तत्वावर नवीन विहीर व जुनी विहीर दुरुस्ती, इनवेल बोरिंग, वीज जोडणी आकार, प्लास्टिक अस्तरीकरण, परसबाग, तुषार ठिबक सिंचन पुरवठा, पंप संच, PVC, HDEP pipe. त्यानंतर पशुवैद्यकीय सेवा, पशु आरोग्य सेवा पुरवणे, लाभार्थ्यांना शेळ्यांचे गट, दुधाळ जनावरांचे गट, महिला सक्षमीकरणासाठी प्रशिक्षण कार्यक्रम व स्वयं प्रकल्प या योजनेचा धनगर समाज लाभ घेत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर मत्स्य बीज उत्पादन व पुरवठा, गावे व वाड्यांसाठी राष्ट्रीय ग्रामीण पेयजल कार्यक्रम, त्यानंतर शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना वीज पुरवठा देणे, घरगुती वीज जोडण्या देणे, आदिवासी वाड्या पाड्यांचे विद्युतीकरण करणे, यामध्ये धनगर समाज सुद्धा लाभ घेत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जिल्हा उद्योग केंद्र योजनेअंतर्गत धनगर समाजाच्या निमशहरी व ग्रामीण भागातील सुरक्षा उद्योगांना अर्थसहाय्य DPDC योजना मिळत आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, किसान रोप वाटिका योजना, मुला मुलींना परदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना या योजनेचा धनगर समाजाची मुलं लाभ घेत आहे असं यांचं म्हणणं आहे. मुला मुलींना पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती, प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती धनगर समाजाच्या मुला मुलींनाही भेटत आहे असं यांचं म्हणणं आहे. मुला मुलींना भारत सरकार पोस्ट मॅट्रिक योजना जी आहे तिचाही लाभ भेटत आहे. युवक युवतींना शासकीय, निमशासकीय, खाजगी संस्थेत अभियांत्रिकी, वैद्यकीय व्यवस्थापन, पशुवैद्यकीय, कृषी शिक्षण व्यावसायिक कौशल्य विकास प्रशिक्षण घेण्यासाठी शैक्षणिक शुल्काची प्रतिपूर्ती योजना फ्रीशिप मिळत आहे असं सांगण्यात आलेलं. हो, ही मिळत आहे, NTC प्रवर्गात जेवढे बसेल त्या पद्धतीने मिळत आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आपलं काय मत आहे ते आपण कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. शेतीला उपयोगी अवजारे, यंत्रसामुग्री, खते, बियाणे इत्यादी मिळण्याबाबत योजना, या योजनेचा धनगर समाज लाभ घेत आहे. बेरोजगारांना उद्योगधंद्यासाठी लागणारी यंत्रसामग्री, भांडवल इत्यादी पुरवठ्याच्या योजना यांचाही धनगर समाजाचा लाभ घेत आहे असं इथं सांगण्यात आलेलं आहे. ओके, तर मग या सर्व योजना आहे, या योजनांचा लाभ घेता येत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, तर मग त्यांचं म्हणणं काय आहे, वरील जे प्रपत्र दिलेले आहे त्या प्रपत्राचा जर हिशोब बघितला, या जेवढ्या प्रशासकीय विभागांतर्गत ज्या कार्यान्वित योजना आहेत त्या सर्व योजनाच्या माध्यमातून ज्या धनगर समाज आहे, भटक्या क म्हणजे फक्त धनगर समाज येतो, ओके, त्यांना योजनांचा विचार करण्यात आलेला नाही. प्रवर्गातील घटकांच्या जेवढ्या योजना आहेत त्या योजनांचा विचार करण्यात आलेला नाही इथं असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, सो ज्या अनुसूचित आदिवासी विभागामार्फत ज्या अनुसूचित जमातीसाठी योजना राबवल्या जात आहे त्या योजनांचा लाभ हा भटक्या जमाती क प्रवर्गातील घटकांना आज मितीस मिळत नाही. तर अशा ज्या योजना आहेत त्या योजना जशाच्या तशा धनगर समाजातील लोकांना लागू करण्यासंदर्भात शासनाच्या विचाराच्या अधीन होती. तर मग त्या अनुषंगाने ज्या धनगर समाज आहे त्या प्रवर्गातील घटकांना या योजनांचा लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे असं इथं सांगण्यात आलं. काय आहे शासनाचा निर्णय? चला तर मग शासन निर्णय काय आहे? शासन निर्णय आहे आदिवासी विकास विभागाच्या अनुसूचित जमातीसाठी असलेल्या योजनांपैकी खालील योजना भटक्या जमाती क या प्रवर्गातील घटकांना लागू करण्यात येत आहेत. सदर योजना 2019-20 या आर्थिक वर्षापासून लागू होतील, पण आज तागायत लागू झालेल्या नाही, हे वस्तुस्थिती आहे. भटक्या जमाती क प्रवर्गातील भूमिहीन जे मेंढपाळ कुटुंब आहे त्यांना अर्धबंदिस्त, बंदिस्त मेंढी पालनासाठी जागा उपलब्ध करून देणे, ह्या जागा आजच्या घडीला अजून उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाही. तसेच जागा खरेदीसाठी अनुदान तत्वावर अर्थसहाय्य देणे हा निर्णय एक घेण्यात आलेला आहे. तर काय असेल योजनेचं स्वरूप? 2019च्या निर्णयानुसार मेंढपाळ कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी 20 मेंढ्या, एक नर मेंढा एवढे पशुधन बाळगणाऱ्या भटक्या जमाती क या प्रवर्गातील भूमिहीन मेंढपाळ कुटुंबाची भटकंती थांबवण्यासाठी व त्यांना बंदिस्त अर्धबंदिस्त मेंढी पालनासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी सदर योजना प्रस्तावित आहे. ज्या मेंढपाळ कुटुंबाच्या मालकी हक्कामध्ये महाराष्ट्रात कोठेही शेतजमीन, पडीक जमीन नाही असे भूमिहीन मेंढपाळ कुटुंबातील कुटुंब प्रमुख असलेल्या कोणत्याही एका व्यक्तीस, पुरुष किंवा स्त्री यांनाच या सदर योजनेचा लाभ मिळेल. सर्वसाधारण 20 मेंढ्या व एक नर मेंढा एवढे पशुधन बाळगण्यासाठी सुमारे 1 गुंठा जमीन पुरेशी होते. तदनुषंगाने लाभार्थी कुटुंबातील कुटुंब प्रमुख एक तर अशी जमीन स्वतः विकत घेऊ शकतील किंवा खाजगी व्यक्तीच्या मालकीची जमीन 30 वर्षाच्या कालावधीसाठी भाडे करारावर उपलब्ध करून घेतली जाईल. तर 75% अनुदान भरून लाभार्थ्या शासनामार्फत देण्यात येईल भाडे करारावर, असं त्यांचं म्हणणं आहे. सदर योजना पशुसंवर्धन विभागाच्या सहमतीने विजा भज इमा व विमा प्र कल्याण विभागामार्फत राबविण्यात येईल. ह्या विभागामार्फत राबवण्यात येईल. तर या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुमारे किती कोटी, 70 कोटी एवढ्या अंदाजित खर्चास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. 2019ला ही मान्यता दिलेली आहे, परंतु आतापर्यंत काही कुणाला या मान्यता योजनेचा लाभ मिळालेला नाही. योजना क्रमांक 2, वसतिगृह योजनेपासून वंचित असलेल्या भटक्या जमाती क प्रवर्गातील विद्यार्थ्यांना आदिवासी विभागाच्या स्वयं योजनेच्या धर्तीवर स्वतंत्र योजना कार्यान्वित करणे, हे खूप महत्वाचं आहे. हे 15 तारखेच्या बैठकीत सुद्धा पुन्हा याचा उच्चार करण्यात आलेला आहे. आता योजनेचे स्वरूप काय आहे ते तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला या योजनेची माहिती हवी असल्यास मी मला कमेंट करा किंवा मी याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तर या पद्धतीचे हे आहे. तर मग काय आहे बघा, येथे देण्यात आलेलं आहे, सदर योजनेचा लाभ विद्यार्थ्याने अर्जासोबत जात प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याने अर्जासोबत जात प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. विद्यार्थ्यांच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लक्षापेक्षा कमी असावे. विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करत नसावा. दिव्यांग विद्यार्थ्यांना सदर योजनेचा लाभ प्राधान्याने देय राहील. इतर 12वी नंतरचे उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांस सदर योजनेचा लाभ जास्तीत जास्त 7 वर्ष घेता येईल. योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरलेला विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यास अनुत्तीर्ण कालावधीमध्ये या विद्यार्थ्याला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरेल. तदनंतर हा विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यास पुढील कालावधीसाठी योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. मुंबई महानगरपालिका विकास प्राधिकरणाच्या क्षेत्रातील मुंबई शहर, मुंबई उपनगरे, नवी मुंबई, ठाणे तसेच पुणे, नागपूर व औरंगाबाद या शहरातील विद्यार्थ्यांसाठीचा प्रति विद्यार्थी खर्च हा 60,000 रुपये एवढा राहील वार्षिक. इतर महसुली विभागीय स्तरीय शहरे व क वर्ग महापालिका क्षेत्रामध्ये मॅट्रिकोत्तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचा प्रति विद्यार्थी खर्च 51,000 एवढा राहील. इतर जिल्ह्याच्या ठिकाणी मॅट्रिकोत्तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचा प्रति विद्यार्थी खर्च हा 43,000 एवढा राहील. सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी 150 कोटी एवढ्या अंदाजित खर्चास शासनाची मान्यता देण्यात येत आहे 2019 साली. विजा व इमा व विमा कल्याण विभागामार्फत ही योजना राबवण्यात येईल. योजना क्रमांक 3, भटक्या जमाती क या प्रवर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांत प्रवेश देणे. हा जो निर्णय आहे याविषयी अनेक शाळांना मान्यता देण्यात आलेली आहे. तर मी आपल्या पुढील व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक शाळेची माहिती आपणास देण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी कृपया या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करण्यास विसरू नका, जेणेकरून आपणास याविषयी माहिती लवकरात लवकर मिळेल व आपण या योजनेविषयी सरकारी दफ्तर किंवा सरकारी कार्यालयात जाऊन चौकशी करू शकता. काय आहे योजनेचं स्वरूप? जे अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना शहरातील इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये शिक्षण देण्याची आदिवासी विभागातर्फे 28 ऑगस्ट 2009 मध्ये जी योजना राबवण्यात आलेली आहे, कार्यान्वित करण्यात आलेली आहे, त्याच धर्तीवर उच्च शिक्षणाच्या अभ्यासक्रमासाठी इंग्रजी माध्यमाचा वापर होत असल्यामुळे भटक्या जमाती क या प्रवर्गातील विद्यार्थी उच्च शिक्षणात मागे पडू नये, तसेच शिक्षणाच्या बदलत्या परिस्थितीशी त्यांना जुळवून घेणे आवश्यक व्हावे, यासाठी या समाजाच्या विद्यार्थ्यांना शहरातील इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळांमध्ये शिक्षण देण्यासाठी ही योजना प्रस्तावित आहे. ही सदर योजना इयत्ता पहिली ते 12वी पर्यंत शिक्षण देण्यात येईल. या योजनेअंतर्गत पहिली ते 12वी पर्यंत शिक्षण देण्यात येईल. जो विद्यार्थी या योजनेचा लाभ घेत असेल त्या विद्यार्थ्याच्या वडिलांचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाखाच्या आत राहील. म्हणजे उत्पन्नाची मर्यादा ही काय ठेवण्यात आलेली आहे? 1 लाख ठेवण्यात आलेली आहे. या भटक्या जमाती क प्रवर्गातील विधवा, घटस्फोटित, निराधार, परित्यक्ता यांची मुले व दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील मुलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. ही योजना इतर मागासवर्ग, विजा भज, विमा कल्याण विभागामार्फत चालवण्यात येईल. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुद्धा 150 कोटी एवढ्या अंदाजित खर्चास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आज तगायत तरतूद करण्यात आलेली नाही, हे मला प्रथमदर्शनी दिसत आहे. आता चौथी जी योजना आहे ती योजना आहे काय, तर ग्रामीण भागातील बेघर कुटुंबांना पहिल्या टप्प्यात 10,000 घरकुले बांधून देण्यात येत आहेत. पहिला टप्पा, तसे तर भरपूर घर आहेत, परंतु हा पहिला टप्पा ही योजना आहे. सेम स्वरूप आहे योजनेचं. योजनेचं काय स्वरूप आहे की शासन निर्णयानुसार यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, काय नाव देण्यात आलेलं आहे? यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना सुधारित स्वरूपात लागू करण्यात आलेली आहे. सदर योजना ही वैयक्तिक तसेच सामूहिक लाभाची आहे. वैयक्तिक आणि सामूहिक लाभ असे दोन्ही लाभ या योजनेमार्फत भेटतात. या योजनेच्या धर्तीवर ग्रामीण क्षेत्रात वास्तव्य करीत असलेल्या व किमान 15 वर्षापासून महाराष्ट्राचा रहिवासी असलेल्या भटक्या जमाती क या प्रवर्गातील ग्रामीण भागात राहणाऱ्या बेघर कुटुंबांना घरकुल बांधून देण्याचे प्रस्तावित आहे. सदर योजना वैयक्तिक स्वरूपाची राहील. सदर योजना ही सुद्धा इमा व विमा कल्याण विभागामार्फत चालवण्यात येईल, राबवण्यात येईल. या योजनेसाठी सुद्धा 150 कोटी एवढ्या अंदाजित खर्चाची रक्कम आहे, त्यास शासनाची मान्यता मिळालेली आहे. योजना क्रमांक 5, आवश्यक असलेल्या अर्थसंकल्पीय निधी उपलब्ध करून उपलब्ध नसलेल्या योजना कार्यक्रम राबवण्यासाठी न्यूक्लियस बजेट योजना. योजना क्रमांक 5, भटक्या जमाती क या प्रवर्गातील आवश्यक असलेल्या परंतु अर्थसंकल्पीय निधी उपलब्ध नसलेल्या योजना कार्यक्रम राबविण्यासाठी न्यूक्लियस बजेट योजना ही पाचवी योजना आहे. काय स्वरूप आहे या योजनेचं बघा. तर ह्या योजनेचं स्वरूप आहे या प्रवर्गातील घटकांसाठी कार्यान्वित असलेल्या किंवा कार्यान्वित करावयाच्या योजनांव्यतिरिक्त विवक्षित कारणास्तव एखादी योजना कार्यक्रम काळाची गरज म्हणून राबविणे शासनाची आवश्यक वाटल्यास अशा योजना शासनास आवश्यक वाटल्यास अशा योजना व कार्यक्रमांच्या अंमलबजावणीसाठी लागणारा निधी उपलब्ध होण्यासाठी न्यूक्लियस बजेट प्रस्तावित आहे. सदर योजना विजा भज इमा व विमा प्र कल्याण विभागामार्फत राबविण्यात येईल. ओके, सो यासाठी सुद्धा काय आहे, 50 कोटी एवढ्या रकमेची तरतूद करण्यात आलेली आहे, असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. योजना सहावी आहे, या प्रवर्गातील सभासदांच्या सहकारी सूतगिरण्यांना भाग भांडवल मंजूर करणे. ओके, काय स्वरूप आहे? तर याला स्वरूप आहे, या योजनेचं स्वरूप आहे आदिवासी विकास विभागाच्या 14 ऑक्टोबर 1998 रोजीच्या शासन निर्णय क्रमांक अ आ वि म 1096 प्रक्र 143 का 3 अन्वये आदिवासी सहकारी सूतगिरण्यांना भाग भांडवल मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या धर्तीवर भटक्या जमाती क या प्रवर्गातील व्यक्ती सदस्य असलेल्या महाराष्ट्र सहकारी संस्था नोंदणी अधिनियमाअंतर्गत नोंदणी झालेल्या सहकारी संस्थांमार्फत स्थापन करण्यात आलेल्या सहकारी सूतगिरण्यांना भाग भांडवल मंजूर करणे बाबत प्रस्तावित आहे. सदर योजना विजा भज इमा व विमा कल्याण विभागामार्फत राबवण्यात येईल. या योजनेत सदर योजनेसंदर्भात संबंधित सहकारी सूतगिरणीस रुपये 25,000 किंवा सूतगिरणीसाठीचे कर्ज व भाग भांडवलासाठीचे प्रमाण 1:1 ठेवून 1:9 या प्रमाणात भाग भांडवल पुरवण्यात येईल. सूतगिरणीचा अध्यक्ष व उपाध्यक्ष भटक्या जमाती क प्रवर्गातील असावा, हे महत्वाचं. सूतगिरणीचे 80% सभासद भटक्या जमाती क प्रवर्गातील तर 20% सभासद अन्य प्रवर्गातील असावेत. सदर योजनेसाठी 50 कोटी एवढ्या अंदाजित खर्चास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. योजना क्रमांक 7, केंद्र शासनाच्या स्टँडअप इंडिया योजनेत भटक्या जमाती क प्रवर्गातील 9 उद्योजकांना सहाय्य करण्यासाठी मार्जिन मनी उपलब्ध करून देणे. स्टँडअप इंडिया स्वरूप वाचतोय. केंद्र शासनाने 2015 मध्ये स्टँडअप इंडिया ही योजना घोषित केली आहे. त्यानुसार केंद्र शासनाच्या स्टँडअप इंडिया या योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरलेल्या महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या 9 उद्योजकांना प्रकल्प किमतीच्या 15% मार्जिन उपलब्ध करून देण्याबाबत शासन निर्णय क्रमांक 2019 प्रक 18 का 3 दिनांक 20 जून 2019 अन्वये आदिवासी विभागामार्फत निर्गमित करण्यात आला. त्याच धर्तीवर भटक्या जमाती क या प्रवर्गातील 9 उद्योजकांना आर्थिक सहाय्य करण्याचे सदर योजनेद्वारे प्रस्तावित आहे. सदर योजनेअंतर्गत प्रकल्प उभारणीसाठी प्रकल्प किमतीच्या 75% निधी बँकेमार्फत उपलब्ध होणाऱ्या कर्जाद्वारे उभा करायचा असून लाभार्थ्याने भरावयाच्या 25% निधीपैकी केवळ 10% निधी लाभार्थ्यांनी द्यावायचा आहे. उर्वरित 15% निधी मार्जिन मनी म्हणून शासनाद्वारे उपलब्ध करून द्यावायचा आहे. सदर योजनेचा लाभ केंद्र शासनाच्या स्टँडअप इंडिया योजनेसाठी पात्र ठरलेल्या भटक्या जमाती क या प्रवर्गातील 9 उद्योजकांना अनुज्ञेय राहील. सदर योजना विजा, भज, इमा व विमा कल्याण विभागामार्फत राबवण्यात येईल. या योजनेसाठी सुद्धा 50 कोटी एवढ्या अंदाजित रकमेची तरतूद करण्यास शासनाची मान्यता देण्यात, अंदाजित खर्चास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. योजना क्रमांक 8, भटक्या जमाती क प्रवर्गातील मेंढपाळ कुटुंबाला पावसाळ्यात चराई करता जून ते सप्टेंबर या 4 महिन्यासाठी चराई अनुदान देणे प्रायोगिक तत्वावर. हे प्रायोगिक तत्वावर आहे. काय योजनेचे स्वरूप? योजनेचे स्वरूप तेच आहे की मेंढपाळ कुटुंबाकडे असलेल्या मेंढ्यांच्या पालनपोषणासाठी सर्वसाधारणपणे शासकीय गायरान जमिनी, पडीक शेत जमीन व डोंगर इत्यादी परिसरात मेंढपाळ आपल्या मेंढ्या चराईसाठी नेतात. मेंढपाळ आपल्या मेंढ्या चराईसाठी नेतात. सदर क्षेत्र वन विभागाच्या अखत्यारीत असल्यास मेंढपाळ व वन विभाग यांच्यामध्ये संघर्ष, वादविवाद होतात. त्याद्वारे मेंढ्यांच्या पालनपोषणासाठी व्यत्यय निर्माण होतो. या बाबीवर मात करण्यासाठी राज्यातील किमान 20 मेंढ्या व एक नर एवढे पशुधन असलेल्या, यापेक्षा जास्त पशुधन असलेल्या लाभार्थ्यांना सुद्धा मेंढपाळ कुटुंबांना प्रतिमहा 6,000 याप्रमाणे माहे जून ते सप्टेंबर या 4 महिन्यांसाठी एकूण 24,000 एवढे चराई मानधन प्रत्येक वर्षी देण्याचे प्रस्तावित आहे. सदर योजना निव्वळ प्रायोगिक तत्वावर पशुसंवर्धन विभागाच्या सहमतीने विजा, भज, इमा व विमा प्र कल्याण विभागामार्फत राबविण्यात येईल. आज तागायत राबविण्यात आलेली नाही. या योजनेसाठी सुद्धा 100 कोटी एवढ्या अंदाजित खर्चास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. बऱ्याच योजना या शासनाने इथे राबविलेल्या आहे. आता आपण योजना क्रमांक 9 वाचणार आहोत. तत्पूर्वी मी पुन्हा आपणास विनंती करतो की जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून धनगर समाजाविषयी विविध प्रकारची माहिती मी आपणापर्यंत पोहोचवीत राहील. योजना क्रमांक 9, भटक्या जमाती क या प्रवर्गातील होतकरू बेरोजगार पदवीधर युवक युवतींना स्पर्धा परीक्षेसाठी परीक्षापूर्व निवासी प्रशिक्षण ही योजना आहे. काय आहे स्वरूप? तर ज्यांनी 50% गुणांसह पदवी अभ्यासक्रम, ज्या विद्यार्थ्यांनी पदवी अभ्यासक्रम हा किमान 50% गुणांसह उत्तीर्ण केलेला आहे अशा विद्यार्थ्यांना केंद्रीय लोकसेवा आयोग तसेच राज्य लोकसेवा आयोग यांच्या मार्फत घेण्यात येत असलेल्या परीक्षांना पदवीधर युवक युवतींना यशस्वीपणे सामोरे जाण्यासाठी आवश्यक ती पूर्वतयारी करण्यासाठी, परीक्षा देण्यासाठी आवश्यक असलेले अभ्यास साहित्य व इतर अनुषंगिक सुविधा उपलब्ध करून देणे तसेच यासाठी आवश्यक ते मूलभूत प्रशिक्षण देण्यासाठी सदर योजना प्रस्तावित आहे. सारथी या स्वायत्त संस्थेच्या धर्तीवर नव्याने स्थापन करण्यात येणाऱ्या संस्थेच्या माध्यमातून ही योजना राबविण्याचे प्रस्तावित आहे. सदर योजना विजा, भज, इमा व विमा प्र कल्याण विभागामार्फत राबवण्यात येईल. यासाठी सुद्धा किती 5 कोटी एवढा अंदाजित खर्चास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. योजना क्रमांक 10, या योजनेअंतर्गत बेरोजगार जे युवक आणि युवती आहे त्यांना स्पर्धा परीक्षेसाठी जे काही आर्थिक शुल्क लागतं त्या आर्थिक शुल्कात सवलती देण्यात याव्यात. काय आहे तर ज्या विद्यार्थ्यांनी कोणत्याही शाखेतून किमान 60% गुणांसह उत्तीर्ण केलेले आहे अशा गुणवंत युवक युवतींना बिकट आर्थिक परिस्थितीमुळे स्पर्धा परीक्षेला सामोरे जाण्यास संधी मिळत नाही, त्यासाठी ही योजना प्रस्तावित आहे. ही योजना विजा भज इमा व विमा प्रकल्याण विभागामार्फत राबविण्यात येईल. या योजनेसाठी 10 कोटी एवढा अंदाजित खर्चास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. योजना क्रमांक 11 या प्रवर्गातील काय आहे तर या प्रवर्गातील बेरोजगार युवक युवतींना लष्करातील सैनिक भरती व राज्यातील पोलीस भरतीसाठी आवश्यक ते मूलभूत प्रशिक्षण देणे. काय स्वरूप असेल तर ज्या विद्यार्थ्यांनी किमान 60% गुणांसह पदवी उत्तीर्ण केलेली आहे अशा विद्यार्थ्यांना सारथी या स्वायत्त संस्थेच्या धर्तीवर नव्याने संस्था स्थापन करून लष्करातील सैनिक भरती तसेच पोलीस भरतीसाठी आवश्यक ते मूलभूत प्रशिक्षण देण्याचे प्रस्तावित आहे. सदर योजना ही पुन्हा विजा भज इमा व विमा प्रकल्याण विभागामार्फत राबवण्यात येईल. यासाठी सुद्धा 5 कोटी एवढ्या रकमेची तरतूद करण्यात आलेली आहे व या खर्चास शासनाने त्यावेळेस मान्यता दिलेली आहे. योजना क्रमांक 12 कुक्कुटपालन योजने संकल्पनेअंतर्गत या घटकातील 75% अनुदान 4 आठवडे वयाच्या सुधारित देशी CARI मान्यताप्राप्त प्रजातीच्या 100 कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदीस व संगोपनास अर्थसहाय्य देणे. ओके, काय आहे या योजनेचं स्वरूप तर पशुसंवर्धन विभागामार्फत 16 जिल्ह्यांमध्ये ही योजना राबविण्यात येत आहे. ओके, तर ग्रामीण भागातील परसातील कुक्कुटपालन स्वयंप्रकल्प या योजनेच्या स्वरूपात बदल करून ही योजना 2019-20 मध्ये भटक्या जमाती क प्रकल्पातील प्रवर्गातील पात्र लाभार्थ्यांसाठी राबविण्यास प्रस्तावित. सदर योजना पुन्हा विजा भज इमा व विमा कल्याण विभागाच्या मार्फत चालवण्यात येईल पशुसंवर्धन विभागाच्या सहमतीने. ओके, तर सदर योजना ही मुंबई, मुंबई उपनगर हे 2 जिल्हे वगळता उर्वरित 34 जिल्ह्यांमध्ये प्रति जिल्हा 1000 लाभार्थींना 75% शासकीय अनुदान व उर्वरित 25% लाभार्थी हा स्वयंहिस्सा या तत्वावर राबवण्याचे प्रस्तावित आहे. या योजनेसाठी 70 कोटी एवढ्या अंदाजित खर्चास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. योजना क्रमांक 13 नवी मुंबई, पुणे, औरंगाबाद, नाशिक, नागपूर व अमरावती या महसूल विभागाच्या मुख्यालयाच्या ठिकाणी त्या जमाती क प्रवर्गातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह निर्माण करणे. तर जे विद्यार्थी आहे अशा ठिकाणी मॅट्रिकोत्तर शिक्षण घेत आहे त्यांच्यासाठी वसतिगृह निर्माण करण्यास येथे परवानगी देण्यात आलेली आहे. तर याच्यासाठी 140 कोटी एवढ्या अंदाजित खर्चास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर ह्या ज्या काही उक्त योजना आहे 13 योजना आहे, या उक्त 13 योजना या शासनाकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. या उक्त 13 योजना ज्या आहे ओके याच्या प्राथमिक आराखड्यास शासनाची काय मान्यता मिळालेली आहे. ज्या काही या योजनेच्या विहित कार्यपद्धती वगैरे वगैरे आहे त्या सर्व देण्यात आलेल्या आहे. तर बांधवांना, मी आपणापर्यंत हा एक छोटासा असा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे की खरंच असं काही निर्णय घेण्यात आले होते का की नाही, आणि ते जे निर्णय घेतलेले आहेत ते निर्णय, त्या निर्णयांची इत्यंभूत माहिती मी आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर पुन्हा मी आपणास विनंती करतो की जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून समाजाविषयी विविध जे निर्णय घेतलेले आहे किंवा समाजाविषयी, समाजाच्या कल्याणासाठी, समाजाच्या उद्धारासाठी जे काही नवनवीन योजना असतील किंवा निर्णय असतील किंवा जी काही माहिती आहे ती आपणापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहील.